D J V.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा Yash Patil यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय आजचा व्लॉग यासाठी स्पेशल आहे की बायकोने आज मला सांगला चहा बनवायला. इथे मी आजारी, तुला कंची चहा बनवू? नाही बोलता, तुमच्या हातात चहा पिवायचा आहे. ठीक आहे, मी बनवते चहा. तर असंच माझ्यासोबत राहा. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला आता मी चहा बनवत जाते. बायको बा चला या चहा बनवूया. आता मी चहा कसा बनवते बघा. कुठे आला, कुठे आला? अरे यो काय पिशव्यांचा बाजार भरला काय?
माझ्या घरात नव्हतं नाही बरेच दिवस.
घरून लक्षात नाही तर पिशव्या भरल्या.
सगळा हातला करी ठेवला, आणला करी ठेवलं.
बा पिशव्या वाटा बिटाने भरले रे देवा, काय आहे रे देवा. का यान काय हा दुधाचा बनवते.
कसला चहा करतो? दुधाचा करतो कोरा चहा करतो? दुधाचा चहा करतो का कोरा चहा?
पण तो आला कुठं आहे?
दिला आता बघ.
तिला काय आला आहे का लोळा ऐकायलाच नाही. उरला काहीतरी तुला झाले का रे?
बस नॉर्मल आहे एकदम.
आला काय बोलत नको, मी कसा चहा ठेवते त्या फक्त तू बघ फक्त. लाईट नाही काय
तो गॅस फास्ट नाही लागत, हे फास्ट लागतं.
असं आहे का? भांडी भरली पाया तुझे दोघांना आहे ना,
दोघांपुरताच
दोघा जण घरी लावला. काय काय आहे
मसाला.
अरे चहा पावडर न मसाला या काय फरक वाटतंय?
तो
नशीब तू होती ना, तुम्ही त्यात टाकला असता. आता चहा पावडर कधी पण जास्त टाकायची असते.
कसला करतो चहा?
पण एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, मी काय म्हणते, आज बायकोने मला चहा बनवायला सांगलाय, उद्या सांगेल कांदा कापून द्या, परवा सांगेल फोडणी करून द्या, नंतर सांगेल हो जेवण करून द्या, भाजी करून द्या, मग सांगेल भात करून द्या, भाकरी करून द्या, टोप तलन उरवीन.
दुधाचा
<laughs> समजले का? असं असं दोन कपला दोन कप टाकली. काय टाकली?
चहा पावडर.
चहा पावडर.
आपला अंदाज चहा मधला कधीच चुकत नाही. चहा
लवकर किराणा भरायला लागेल.
चहा बनवणे पहिले मी चहावाला होतो नाही.
तर सगळा ठेवायची डबे बघून सगळं.
ठीक आहे. लांब कॅमेरा वाटा तू मार लांबशी गॅसवर कॅमेरा गॅसवर आणला ना तू. मोठी पली पाहिजे होती.
फिर दुधा का दूध तापत ठेवावं लागेल.
कुठे आहे ही
आत ना वरच्या आतमध्ये. तो घे ना, तो टोप घे,
डॉली की चाय
तो तो टोप घे.
अच्छा यो
जालीन टोप आहे बघ बारका. मग तो गॅस नीट लागे ना, मागचा ठेव.
या सावकाश झालं.
लागला का? मॅगी बनवतच होतं घाटेल तर
स्टाईल आहे ती. चहा एकदा पेशंट नाही तर बोलतो काय चहा बनवलं काय त्या नवऱ्याने. एकदाच बनवीन, परत सांगशील बनवतो नाही जमत, कारण एवढा वेळ नाही आपल्याकडे. चहा पावडर बघ किती आहे इकडे बघ. वल्ला होता. गरम करतोय रे. दूध कधी तापायचं सुकल चहा
घालू गॅस.
घालवावं लागेल.
असं वाटतं काय चहा पावडरची भाजी केलीस. असा चहा कधी बघ पूर्ण भरलेलं ते.
ती माझी पद्धत आहे, तू फक्त साईडला हो, तू फक्त हे बघ. म्हटलं कोणाला काय, तू फक्त बघ मी चहा कसा ठेवते. दूध वगैरे तापलाय आता बघ फक्त. आता बरोबर ते समजत नाही काय. ए, कसा बंद करतो गॅस?
चहा तरी कधी काला बनवलास?
तसाच आहे तो.
हा.
पिशी तर बोलशी वाफ येतच नाही. डेंजर. फक्त पी ना मग बोल.
जसा जसा दूध टाक.
चहा रेट नाही नाही तेवढाच परफेक्ट.
तेवढा काला चहा.
हा चालेल.
आता कपान पण बघ.
दोघांना दोन कप आपल्याला भरतोय.
गालन.
नाही.
शाबाश बेटा.
बरोबर अंदाज आहे रे दोन कप.
बरोबर अंदाज आहे. अरे बाबा,
त्यांना खावायला नको.
कसा अंदाज आहे सांग. म्हणजे वेस्ट गेला ना पाहिजे. चहा पावडर बघ, जेवढी चहा पावडर जास्त तेवढी चहा टेस्ट. चल आता भांडी धुवा लागेल, मला चहा पी. चल चला या काही चहा प्यायला. आज मी माझ्या स्वतःच्या हाताने बायकोला चहा बनवलाय आणि तो तिला प्यायला देतोय. आणि तिला कसा वाटते प्यायला ते कमेंट करून मला ती नक्की कमेंट करून करा. ती स्वतः सांगणार आहे समोर समोर. या तर थांब एक मिनिट, सगळी घालतोय. पण हा, पंखा लावतोय ना. आणि आपला इकडचा व्ह्यू पण दाखवतोय, जरा चांगला वाटेल. ही खिडकी उघडली नाही कधी मला जेवायला बिवाला चहा बी प्यायला तर बरा वाटतं जरा.
राहू दे, नाहीस.
मन सुंदर सुंदर जसा मोगरा. चहा पियाचा इकडे इकडे मोबाईल इकडे मला सांग चहा पण एक गोट मार चहाचा, एक गोट मार पहिला ते कसं झालं सांग म्हणा लवकर लवकर सांग कसा झाला चहा ते कमेंट करून मला सांग आधी, सांग लवकर पिचल.
मारतोय मारतोय. मस्त झालं.
हा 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 अरे Yash Patil बोलते कसा झाला?
काहीतरी भारी भारी झाला.
हा भारी झालं नाही?
मी काहीतरी पुढचा विचार करशील का काय?
अरे बाबा आपण बोलते वर्षाची जे बनवलं होतं त्याने कुठे ना.
येवलेचा वाटते, येवलेचा.
हा तर या आता चहा प्यायला, चहा पितो कडकडीत.
मस्त चालेल.
Thank you so much.